गाडीमधले मी म्हणलं समोर लाल केबल आहे की नाही आणि ते नितीनची बॅग आहे की नाही, त्याच्यामध्ये आपला चार्जरचा गटार आहे ना का ते असं तेवढं बघून घेऊन या. तिथंच लावतो कुठेतरी चार्जिंग करायला. ठेवून टाका गाडीत.
एकच वायर आहे, एकच वायर आहे ना ते लाल.
ते लाल समोरचा वायर आहे की नाही, ते आपण चार्जर लावतो की नाही, लालचा वायर घ्यायचा काढून आणि त्याचं वरचं जे गड्डा असते की नाही ते बॅग मध्ये घ्यायचं. हा, वरचा आपण पिन लावायचं लावत नाही गाडी, लाल वायर, लाल वायर समोर लावलेला आहे गाडीला.
लाल वायर लाल.
या ठिकाणी बाहेर उपस्थित असलेल्या तमाम मान्यवरांना माझी विनंती आहे, कृपया आपण सभास्थळी पोहोचावं. अवघ्या पाच मिनिटांमध्ये आपण सभेला सुरुवात करतो आहे. जिजाऊ रथयात्रा फार तर अर्धा तास आपल्याकडे आहे. बाहेर उपस्थित असलेल्या तमाम मान्यवरांना माझी विनंती आहे, कृपया आपण सभास्थळी दाखल व्हावं. कृपया सर्वांनी शिस्तीचं पालन करत या ठिकाणी सभास्थळी दाखल व्हायचं आहे. सर्व मान्यवरांना विनंती आहे, आपण जिजाऊंच्या प्रतिमेस अभिवादन करत या ठिकाणी विचारपीठावरती स्थानापन्न व्हायचं आहे. या रथयात्रेचे मुख्य संयोजक आमचे मार्गदर्शक नेते सौरभदादा खेडेकर, लोकसभा क्षेत्राचे खासदार अमरदादा काळे, आपणा सर्वांना सुद्धा विनंती आहे, कृपया आपण या ठिकाणी विचारपीठावरती स्थानापन्न व्हावं. मराठा सेवा संघाचे प्रदेश उपाध्यक्ष आमचे मार्गदर्शक गावंडे साहेब यांना सुद्धा विनंती आहे, कृपया आपण या ठिकाणी उपस्थित व्हावं. मराठा सेवा संघाचे संभाजी ब्रिगेडचे सर्वच पदाधिकारी मान्यवर, आपणा सर्वांना विनंती आहे, कृपया आपण या ठिकाणी सभास्थळी कार्यक्रमस्थळी यायचे. आनंददादा मोहोळ आपणा सुद्धा मान्यवर माझी विनंती आहे, कृपया आपण या ठिकाणी यावं. सूर्यकाका देशमुख, तुषारदादा उमाळे, आमचे हरियाणावरून आलेले मराठा सेवा संघाचे प्रदेशाध्यक्ष समीर दादा, शोभाताई काळे यांना सुद्धा माझी विनंती आहे, कृपया आपण या ठिकाणी विचारपीठावरती स्थानापन्न व्हावं. शोभाताई काळे यांना सुद्धा माझी विनंती आहे, कृपया आपण या ठिकाणी विचारपीठावरती स्थानापन्न व्हावं.
अठरा मार्च भोसले गढी वेरूळ औरंगाबाद या ठिकाणाहून मराठा जोडो अभियानांतर्गत मराठा सेवा संघ संचलित जिजाऊ रथयात्रेला सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्रामध्ये गढूळ होत असलेला सामाजिक सलोखा संपत जात असताना सर्व जाती धर्म संप्रदाय समुदायाच्या माणसांना एकत्र आणलं पाहिजे हा उदात्त विचार घेऊन या रथयात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सौरभदादा खेडेकर यांच्या मुख्य संयोजनामध्ये ही रथयात्रा अठरा मार्च पासून महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्हा आणि तालुक्यातनं पुढे जात आज आर्वी शहरामध्ये दाखल झालेली. आपणा सर्वांच्या वतीनं या जिजाऊ रथयात्रेचं मी आर्वी शहरामध्ये मराठा सेवा संघ आणि सर्व संघटनांच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो. या ठिकाणी जमलेल्या तमाम बंधू भगिनी, छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांनो, छत्रपती संभाजी महाराजांच्या रणमर्दा छाव्यांनो, जिजाऊ सावित्री रमाई अहिल्याई फातिमाबीच्या लाडक्या हिरकण्यांनो, तुम्हा सर्वांनाही प्रफुल्लचा प्रणाम, सलाम, नमस्कार, सप्रेम जय जिजाऊ. या ठिकाणी संभाजी ब्रिगेडच्या महिला आघाडीच्या अध्यक्षा अर्चनाताई जगताप येवलेताई यांना सुद्धा माझी विनंती आहे, कृपया आपण सुद्धा या ठिकाणी विचारपीठावरती स्थानापन्न व्हायचं आहे. संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे, कृपया या ठिकाणी बैठक व्यवस्थेमध्ये पुढच्या जर या ठिकाणी विचारपीठावरती कमी पडत असेल तर त्याची सुद्धा या ठिकाणी काही व्यवस्था करायची आहे. उमाकांत उफाडे सर, संभाजी ब्रिगेडचे प्रदेश संघटक उमाकांत उफाडे सर यांना सुद्धा माझी विनंती आहे, कृपया आपण या ठिकाणी विचारपीठावरती स्थानापन्न व्हायचं आहे. जिजाऊंच्या फोटोचं पूजन या ठिकाणी झालेलं आहे. या ठिकाणी जिजाऊ वंदनेने आपण कार्यक्रमाला रितसर सुरुवात करतो आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी विनंती आहे, बाहेर बसलेल्या सर्वांना विनंती आहे, बाळाभाऊ जगताप यांना सुद्धा माझी विनंती आहे, कृपया आपण या ठिकाणी विचारपीठावरती स्थानापन्न व्हावं. फार वेळ न दवडता जिजाऊ वंदनेने आपण कार्यक्रमाला सुरुवात करतो आहे. तेव्हा बाहेर उपस्थित असलेल्या तमाम मान्यवरांना माझी विनंती आहे, कृपया आपण वेळ न दवडता या ठिकाणी सभास्थळी दाखल व्हायचं आहे. सर्वांनी बसलेल्या ठिकाणीच हात जोडत जिजाऊ वंदने आपण या कार्यक्रमाला फार वेळ न दवडता कार्यक्रमाला सुरुवात करतो आहे. तेव्हा माझी विनंती आहे की आपण या ठिकाणी जिजाऊ वंदना सुरू करावी. सर्वांना विनंती आहे, कृपया आपण आपल्या जागी हात जोडत.
तुला वंदना ही, जिजा माऊली तुला वंदना ही जिजामाऊली तुला वंदना ही. तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्त राही जिजामाऊली तुला वंदना ही. भयातून मुक्ती मिळाली जनाला, गुलामी कुणाला कुणाचीच नाही. जिजामाऊली तुला वंदना ही. नसे दुःख कोणा, नसे न्यून काही, फुलाला मुलाला नसे दैन्य काही. जिजामाऊली तुला वंदना ही. जशी पार्वती तू प्रिया शंकरास, तशी प्रेरिकागी शहाजीस तूही. जिजामाऊली तुला वंदना ही. जशी सर्वभागी दळी पूर्ण काळी शिवाजी जनाच्या तसे चित्त देही. जिजामाऊली तुला वंदना ही. तुझ्या संस्कृतीने तुझ्या जागृतीने प्रकाशात न्हाती मने ही प्रवाही. जिजामाऊली तुला वंदना. तुला वंदिताना सुखी अंगांगा, खरा धर्म आता शिवाचाच पाही, जिजामाऊली तुला वंदना तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्त नाही, जिजामाऊली तुला वंदना तुला वंदना तुला वंदना.
जय जिजाऊ. या ठिकाणी जमलेल्या जिजाऊ रथयात्रेच्या प्रबोधन सत्रामध्ये उपस्थित सर्व मान्यवरांचे मनपूर्वक स्वागत. या ठिकाणी जिजाऊ रथयात्रेचे मुख्य संयोजक सौरभदादा खेडेकर आणि गेल्या महिनाभर या रथयात्रेमध्ये सहभागी सर्वच मान्यवरांचे मी आर्वीकरांच्या वतीने, मराठा सेवा संघाच्या सर्वच कक्षांच्या वतीने या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो.
बॅग मध्ये काय दिसणार तुला चार्जर चार्जर
टाकलाच नाही तर
हॉटस्पॉट जोडावं लागतं याला, ते कार्ड काढायला आपल्याकडे हे नाही, सिम नाही. ह्याच्याकडे वैभ्याकडे आणता का? वैभ्याकडे आहे ना
या ठिकाणी ॲडव्होकेट जाने सर जर या ठिकाणी उपस्थित असेल त्यांना सुद्धा मी या ठिकाणी विचारपीठावरती निमंत्रित करतोय.
कार्ड काढायचं.
संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष अतुलदादा शेंद्रे या ठिकाणी उपस्थित असेल तर त्यांना सुद्धा मी विनंती करतोय त्यांनी विचारपीठावरती स्थानापन्न व्हावं. या ठिकाणी अधिकचा वेळ न दवडता, कारण जिजाऊ रथयात्रेला इथनं धामणगाव रेल्वे, चांदूर रेल्वे यांच्या सभा अखेर अमरावतीला सायंकाळी दाखल व्हायचं आणि त्यामुळे आपल्याला दिलेला जो नियोजित वेळ आहे ऑलरेडी आपण त्या सगळ्या गोष्टीसाठी उशिरा झालेलो आहे. या ठिकाणी आमचे आदरणीय मिसळ साहेब यांना सुद्धा विनंती आहे, मिसळ सर आपण सुद्धा या ठिकाणी विचारपीठावरती कृपया या ठिकाणी विचारपीठावरती शुभम या ठिकाणी शोभाताई काळे यांच्या अध्यक्षतेमध्ये आपण या सभासत्राला सुरुवात करतो आहे. तेव्हा माझी विनंती आहे, छायाताई बावणे या ठिकाणी उपस्थित असेल तर त्यांनी शोभाताई काळे यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं. संभाजी ब्रिगेड महिला आघाडीच्या अध्यक्षा छायाताई बावणे यांना मी विनंती करतो त्यांनी या कार्यक्रमाच्या अध्यक्ष शोभाताई काळे यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं.
धन्यवाद. या जिजाऊ रथयात्रेचे मुख्य संयोजक सौरभदादा खेडेकर यांचं स्वागत करण्यासाठी मी मराठा सेवा संघाचे तालुकाध्यक्ष वीरेंद्र कडू सर यांना या ठिकाणी आमंत्रित करतोय. त्यांनी पुष्पगुच्छ देऊन जिजाऊ रथयात्रेचे मुख्य संयोजक आमचे नेते सौरभदादा खेडेकर यांचं या ठिकाणी स्वागत करायचं.